हे गाईज नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे आमचा परतीचा प्रवास आणि आम्ही सकाळी सकाळी उठून चाललो वापस मार्केटला, कारण आम्हाला परत थोडी शॉपिंग करायची आहे, म्हणजे पेरू घ्यायचे आहेत, सीताफळ. तुला काय घ्यायचं? पेरू. पेरू. तर आमचे मेंबर गेले पुढे, आम्ही दोघं राहतो मागे. चला, आमचा लाडू काल चक्कर येऊन पडलेला होता, तर आम्ही निघालो आहोत जायला.
कल्प्याला एकदा आखली घेतला होता बाहेर.
आमचा लाडू आज चहा नाही पितोय, चहा प्यायला सांगतो.
अरे दहा पंधरा मिनिटांनी येतो सांग त्याला, फक्त इच्छित.
हा भामासाहेब कसे शॉपिंग करून चाललेत, गपचूप गपचूप येऊन, गपचूप गपचूप येऊन शॉपिंग केले त्याने.
कतीला उठवला, कतीला उठवला, कतीला उठवला.
हा नाही, सकाळी सकाळी पण जाम क्राऊड आहे शिर्डीमध्ये. हो सायराम लाडू, तर आता आपण घरी चाललो, कसं वाटते तुला? दुःख होते का खुशी झाले? दुःख होते का? लाडूला आमच्या दुःख होते का घरी चाललो म्हणून?
नावला आया वाजता ठेवावं लागेल आता.
गाईज आमचा लाडू बघा कसा पेडू चॉईस करून घेतोय. हे रेते का कामाला या लाडू, कामाला रेते? आम्ही बघा एवढे पेरू घेतलेले आहेत सगळे. यो इकडे ए खावाला आले का? ए खावाला आले का? गाईस टेम्पो साहेब बघा, आमची ब बघा कशी रेडी होले. यांची यांची बस वेगळी आहे. मामा
अरे का ना
मामीला फुल दिला का?
मामीला फोन दिला मी.
दिले दिले. हे बघा कालचाच फुल लावले, एवढा प्रेम आहे मामावर, बघू शकता. असते बघ कशाला. हास हास म्हणजे मामी कसा कसा वाटला प्रवास?
कसा वाटला प्रवास? एकदम भारी, एकदम चांगला, एकदम मजा आली.
ए गणपती
सांग ना ताई, एकदम मजा आहे.
अश्विन वहिनी कसा वाटला सात दिवस? आठ दिवस आता घरात जावं असं वाटते का तुला? आमच्या बोला वाटते घरी नाही जावावा, मजबुरी आहे जावाला. खूप मजा आली, फिट नाचले बघ.
इकडे इकडे बोलते काहीतरी.
बोल बोल आणि इकडे आमच्या मामीशी बसलेले आहेत.
बोल ना.
ए इकडं
Two hours later.
नाही, आता फायनली आम्ही गावामध्ये पोहोचलेलो आहोत. अर्धी पब्लिक उतरलेली आहे, अर्धी बाकी आहे.
नाही तर मग आमचा टेम्पो आणून त्याचा चेंज.
गाईस, आम्ही फायनली पोहोचलो आहोत घरी. गाईस, आमचा बच्चू पेलवान आलेला आहे गाडी घेऊन आणि मी थांबणार आहे आता संध्याकाळपर्यंत. संध्याकाळी पालखीची मिरवणूक आहे त्याच्यामुळे आणि मग रात्री घरी जाईल.
Two hours later.
काय सर, आता आमची पालखी निघालेली आहे, समोर बघू शकता तुम्ही. गाईस, आमच्या मामाने थंड्याची सोय केली घरी.
हा, हे घे, हा, बोल. मामाला या, मामा सोय केले का नाही? हा विचार त्यांनी काय केली आपली आता संकेत पाटील यांनी आमच्या पालखीसाठी दोन थंडे मागवलेले आहेत, त्याचा मजा आम्ही येणार आहे.
सोय घरी गेले.
हा? त्यांचं मंडळ अत्यंत आभार आहे. सांगू त्याला आपण
सगळ्या दोन मागवले.
त्यांच्या संख्याच्या घरावर पालखी
संकेत पाटील यांच्या घराजवळ पालखी आलेली आहे. आता त्यांनी थंड्याची सोय केलेली आहे. पण गेला तर थंडात काय रे, थंड्याची सोय केलेली, आवडत थंड आणले का?
हे बघा आमची मामी.
आता आम्हाला संकेत पाटील यांच्या त्याला
इकडे इकडे
काय मत या थंड्याबद्दल, मत काय?
काय मत बोल ना.
दोन दोन बोला पुन्हा जास्त थंड्याला.
काय?
यांना काही वाटते का नाही दोन दोन थंड घेतल्या तेव्हाला? हा काय मामी, तुम्ही आऊसा परसाद दिली आम्हाला. लाडू बर बोलते आवर मोठे बाईला तुलसीचा वजन आलाय.
हो ना, बघ ना आजकालच्या आजकालच्या बायकांना जेवायला फुलं.
गाईस, आजकालच्या मागत्या बघू शकता, आजकालच्या मागत्या बघू शकता, मॅचिंग मॅचिंग घालून आले. हो, काय वाटते का तुम्हाला? हा?
तर अशा प्रकारे आम्ही मंदिरात पोहोचलो आहोत आणि हे दोन पाहुणे तुम्ही बघू शकता. आमचा लाडू जसा काय शेतावर गेलेला.
Two hours later.
नाहीच बघा कशी येडे झाले आता मी आल्यावर आणि मी घरी पोहोचलेलो आहे. आ! आई, आई, आई. हे बघा तेरासारखा काहीतरी केले आहे. गाईज तुम्ही बघा काय केलेलं आहे.
आवरा या केले.
माझा माझा
काय ताई काला बघ कवरा दिसते. सॉरी कवरा गोरा पडले.
काही गोरा दिसते उलट काला नाही दिसत. ती या होतो.
केली तिने. तिशा थांब ना बाजू हो ना. तांब्यावर या करशील ना तू गृहप्रवेश. गृहप्रवेश गृह
केस बघा
काय आमच्या ताईने केस बघा गेले.
तरी मला वाटलेलं
ती बिहारला देती कोणतरी तुकले अंगावर तिचे.
कसा होती पिक्चर आहे.
पटला नाही त्याला.
दक्षिणला पाहिजे मला पैसे
हो आम्हाला वाटलं पैसे बघ ना.
बरं पैसे करला बरं.
कालू कलाय त्यावर.
बघा.
बघा व्लॉग मध्ये गप्प बसा ना जरा. आला रे आला.
चिन्मय दादा.
आला रे आला चिन्मय, आला रे आला चिन्मय दादा.
चिन्मय दादा.
साई बाबा आला, साई बाबा आला.
गाईज, आहे बघा काय केलेलं आहे इकडे. हाय हाय का गाईज, बघा कशा पिशव्या खोलायला गेले लगेच. बघा कसा साफ करत लावले आता. आणि आमच्या ताईचे बघा फायनली केस कलर झालेले आहेत चार पाच वेळा ट्राय करून. हाय बिचारीने बघा सजवला तर सगळा साफ केलेला आहे.